जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे, लोक मला भीतात, मी फार विद्वान आहे म्हणून नाही, तर लोक मला भीतात, सारा समाज माझ्या पाठीमागे आहे म्हणून नाही, तर लोक मला भीतात माझं चारित्र्य बघून, माझं शील बघून. आणि म्हणून असाच विषय मी समोर घेऊन आपल्या येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पत्नी सविता उर्फ माईसाहेब आंबेडकर त्यांनी एक पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकाचं नाव आहे बाबासाहेबांच्या सहवासात. या पुस्तकात माईसाहेब लिहितात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गरीब, अस्पृश्य, मागासवर्गीय, आदिवासी यांना शिक्षणाची दारी खुली व्हावीत आणि म्हणून 8 जुलै 1945ला पीपल्स एज्युकेशन सोसायटी स्थापन केली. पीपल एज्युकेशन सोसायटी अंतर्गत पहिलं कॉलेज 1946ला सिद्धार्थ कॉलेज मुंबईला काढलं आणि त्यानंतर अत्यंत मागास असलेला भाग मराठवाडा येथील औरंगाबाद येथे 1950ला सिद्धार्थ कॉलेज उभारलं. आणि मग त्याच कॉलेजच्या उभारणीनिमित्त बाबासाहेब त्याच्या पत्नीसह आणि त्यांचे मेहुणे बाळू कबीर व कार्यकर्ते भारचंद्र वराडेसह औरंगाबादला आलेत. औरंगाबादला आल्यानंतर त्यांनी पूर्वीच रेल्वे हॉटेल आणि आत्ताचं अशोका हॉटेल मध्ये वरच्या मजल्यावर त्यांचा मुक्काम होता. सकाळी सकाळी बाजारामधून काही सामान आणण्यासाठी बाळू कबीर आणि भारचंद वराळे गेले आणि परत आल्यानंतर त्यांना कळलं की खालच्या मजल्यावर प्रसिद्ध सिने अभिनेता दिलीप कुमार आलेले आहेत. त्यांनी त्यांची भेट घेतली आणि मग दिलीप कुमार यांच्या इच्छेनुसार बाळू कबीर, भारचंद वराळे हे दिलीप कुमार यांना घेऊन बाबासाहेबांच्या रूमकडे गेलेत. जसं बाबासाहेबांनी त्यांना बघितलं, बाजूला रिकामी खुर्ची होती, त्यावर बसण्यास सांगितलं. जसे ते बसले तेव्हा इकडच्या तिकडच्या गोष्टी झाल्यानंतर बाबासाहेब म्हणतात की मला फिल्म सिटीमधल्या लोकांबद्दल घृणा आहे, कारण ते शील आणि चारित्र्याचं पालन करत नाहीत. तेव्हा दिलीप कुमार बाबासाहेबांना म्हणाले की बाबासाहेब, फिल्म सिटीमधील सगळेच लोक तसे नाहीत. तेव्हा बाबासाहेब म्हणतात, मी रोज बघतो, मी रोज ऐकतो आणि मी रोज वाचतोय या अभिनेत्याचं लफडं त्या अभिनेत्रीसोबत, त्या अभिनेत्रीचं लफडं या अभिनेत्यासोबत, या अभिनेत्रीचं लफडं त्या डायरेक्टर सोबत, याचं त्याच्यासोबत, त्याचं याच्यासोबत, सगळा धिंगाणा.
असं ऐकल्यानंतर दिलीप कुमार म्हणाले की बाबासाहेब, मी तुमच्या या गोष्टीची सहमत नाही. तेव्हा बाबासाहेब म्हणाले, मला माहित आहे मी जे बोलतोय ते सत्य आहे आणि सत्य हे नेहमी कडवं असतं. असं बोलल्यानंतर दिलीप कुमारला राग आला आणि ते ताडकून उठले आणि निघून गेले. दिलीप कुमार निघून गेल्यानंतर तिथे भयानक शांतता पसरली आणि मग ती शांतता भंग करून हळूच आवाजात बाबासाहेबांचे मेवणे बाळू कबीर बाबासाहेबाला म्हणाले की बाबासाहेब, काय गरज होती या भाषेत बोलायचं? तुम्हाला कदाचित माहीत असेल नसेल, ऍक्च्युली दिलीप कुमार हे तुम्हाला तुमच्या शैक्षणिक कार्यासाठी हजारोंची मदत करण्यासाठी या ठिकाणी आले होते आणि तुम्ही असं बोलल्यामुळे आपलं किती नुकसान झालं. जे आपल्याला मदत मिळणार होती मिळणार नाही, कशाला बोललात? त्याचं बोलणं ऐकल्यानंतर बाबासाहेब म्हणाले, तू मूर्ख आहेस, साधा मूर्ख नाही तर महामूर्ख आहेस. वेड्या, ज्यांनी शील चारित्र्य अनैतिक मार्गाने भ्रष्ट मार्गाने कमावलेला पैसा माझ्या चांगल्या कामाला घे म्हणतोस? अजिबात नाही. शील घाण ठेवून, चारित्र्य घाण ठेवून, अनैतिकच्या मार्गाने भ्रष्ट मार्गाने ज्यांनी पैसा कमावला ते माझ्या चांगल्या कामाला, माझ्या शैक्षणिक कामाला मदत देत असतील तर मला अजिबात चालणार नाही. माझ्या शिक्षण संस्था बंद पडल्या तरी चालेल, पण शील ऐकून चारित्र्य ऐकून भ्रष्ट मार्गाने कमावलेला पैसा मी कदापि माझ्या कार्याला वापरणार नाही. असे होते बाबासाहेब. आणि मग अशा बाबासाहेबांच्या काही गोष्टी आम्हाला फार प्रेरणा देऊन जातात. धन्यवाद. जय भीम.